हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे रोशनी. पावसाळाच म्हटला की अळूची पानं येतातच आणि त्याच्याशिवाय आता चातुर्मास चालू झालाय, श्रावण महिना येणार आहे, तर उपवासाचे दिवस येत राहतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की फराळी अळूवडी म्हणजे उपवासात चालणारी अळूवडी कशी बनवतात. तर चला आपण रेसिपीकडे वळूया.
फराळी अळूवडीसाठी सर्वात आधी अळूची पानं अशी मी घेतली आहेत आणि आता आपण त्याची जी देठं असतात ती आपण आता रिमूव्ह करूया. तर सर्वात आधी जे वरचं टोक असतं, जे जाड देठं असतात त्याला आपण कैचीनी अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवतोय त्या पद्धतीने. आणि ती कापून झाल्यानंतर बाकीची जी देठं असतात त्याच्यासाठी अशी पातळ आणि थोडीशी अशी धारदार सुरी असतात त्याच्याने आपण काढून घ्यायची आहे. तर आता उभी जी आहे देठ ते काढून घेतलं आहे आणि पानाच्या वरच्या भागाला साईडला असतात ते पण थोडेसे जाड असतात, म्हणजे त्यालाही सुरीच्या साहाय्याने अशा रीतीने काढून घ्यायचं आहे. आणि हे असे जाड देठं काढल्यानंतर आता आपण जे लाटणं असतं पोळपाटातलं लाटणं ते आता आपण ह्या पानांवर फिरून घ्यायचं आहे. म्हणजे जी बाकीची देठ आहे तर आपण जेव्हा अळूवडी खातो तोंडात येत नाही, म्हणजे मग अशा रीतीने मी ही लाटून घेतली आहे. सर्व पानांचं करून घेतल्यानंतर आता आपण त्याला धुवून घेऊया. तर अशा रीतीने परातीत मी पानं घेतली आहे आणि एक एक पानं मी अशी ठेवून छानपैकी धुवून घेते. त्याला थोडा वेळ ठेवूया आणि त्याच्यानंतर धुवून घेतलं आहे. आणि धुवून घेतल्यानंतर असे जे हे असतात स्ट्रेनर त्याच्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्याला थोडं पाणी नितारून द्यायला पाहिजे. तर तोपर्यंत आता आपण त्याच्यामधलं सारण रेडी करूया. तर सर्वात आधी मी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, तर एखाद वाटीसारखं घेतलं आहे. ज्या रीतीने तुमची पानांची क्वांटिटी असेल त्या पद्धतीने घ्या. त्याच्यानंतर मी वरीचं पीठ घेतलं आहे. वरीचं पीठ थोडंसं कमी घालावं का की ते चिकट असतं, म्हणजे थोडं कमी घालावं. आणि अशा रीतीने आधी मी शिंगाड्याचं पीठ, वरीचं पीठ आणि आलं आणि मिरचीची जी बारीक कापून आहे तर तशा मी करून त्याच्यात टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी मीठ टाकते, लाल मिरची पावडर टाकते आणि जे साहित्य तुम्ही नसाल खात ते तुम्ही स्किप पण करू शकता. ह्याच्यामध्ये साखर टाकली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळणार आहोत. आणि अशा रीतीने हे सारण आहे ते तयार करून घेतोय. आता पाणी घेऊन थोडं थोडं हाताच्या साहाय्याने मी पीठ एकत्र करते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आता त्याची पेस्ट तयार करते आहे. तर अशा रीतीने थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि घालत अशा रीतीने मीडियम थिक पेस्ट तयार करून घ्यायची. आणि मग लावायच्या आधी एकदम किंचितच मी सोडा घातलाय आणि सोडा घातल्यानंतर आता ह्या सारणामध्ये मी मिक्स करून घेते. तर अशा रीतीने मिक्स करून घेतलं आहे. जेव्हा तुम्ही सारण लावायला घेतात तेव्हा सोडा टाकावा. त्याच्यानंतर हे अळूची पानं आहे, तर आता थोडीशी ओलसर होती तर मी थोडीशी पुसून घेतली आहे. तुमच्याकडे वेळ असेल आणि पूर्णपणे सुकली असेल तर डायरेक्ट तुम्ही लावू शकतात, ओल्या पानांवर नका लावू सारण. तर आता अशा रीतीने मी थोडंसं मायक्रोफायबर क्लोथनी पानं पुसून घेतली आहे आणि आता मी हे जे सारण आपण रेडी केलं आहे ते लावून घेतोय. तर अशा रीतीने पूर्णपणे पूर्ण पानांच्या कोणांपर्यंत लावून घ्यायचं आहे. आता हे एक पान आहे ते लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता दुसरं पान आहे ते त्याला जे पहिलं पान होतं त्याच्या उलट्या दिशेने आपण ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पण आता आपण पूर्णपणे लावून घ्यायचं आहे हे सारण. तशा रीतीने पूर्ण पानांना सारण लावून घेतोय. आणि सारण लावताना खूप जाड लावू नये, थोडंसं मीडियमच थिक पेस्ट करावी. आणि अशा रीतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने थोडंसं मीडियम थिकसारखंच लावावं, खूप सारण लावू नये. आता हे तिसरं पान आहे, तर जसं पहिलं पान होतं त्या पद्धतीनेच आता हे तिसरं पान ठेवलं आहे. आणि अशा रीतीने आता ह्या हे पण जे तिसरं पान आहे त्याला पण पूर्णपणे लावून घेतो. तीनपेक्षा वर पानांचं जे असतं तर त्याची अळूवडी फक्त तीन पानापुरतीच करावी, खूप जास्त जाड नाही करावी.
आता फोडणीसाठी तुम्हाला हवे त्या आकारात अळूवडी जी आहे ती कापून घ्यावी.
तर अशा रीतीने आता मी एक फोल्ड आहे लेफ्ट तो करून घेतलाय, त्याला मी सारण लावून घेतलंय.
मी अशा पद्धतीने कापून घेतली आहे, म्हणजे लहान मोठा जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने कापून घ्यायचं आहे.
राईट साईड पण फोल्ड करून पूर्णपणे त्याला सारण लावून घेतलंय. त्याच्यानंतर आता आपण खालून त्याला रोल वा रोल जे म्हणतो आपण ते करायला सुरुवात करूया.
थंड झाल्यावरच अळूवडी कापायची आहे.
तर रोल लावतानाही एक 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 जेव्हा आपण रोल वाळतो व थोडं थोडं आपण त्याला हे जे सारण आहे ते लावत जायचं, म्हणजे तो रोल असतो तो पूर्ण होतो आणि अख्खा आहे तो चिटकतो एक दुसऱ्याला, म्हणजे आपण लावायचा सुट्टा होत नाही तो रोल.
पूर्णपणे थंड झालं की आपण त्याला फोडणी द्यायची आहे. आता अशा रीतीने मी दोन्ही जे आहेत ते कापून घेतलेत. आता फोडणीसाठी तेल घेतलंय फ्राईंग पॅनमध्ये, त्याच्यानंतर जिरं घातलंय. जिरं झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची जी असते अख्खी त्याची फोडणी दिली आहे.
अशा पद्धतीने शेवटपर्यंत मी रोल वाळून घेतलाय आणि आता आपण त्याला बंद करूया.
तर लाल मिरची थोडीशी व्यवस्थित झाली, त्याच्यानंतर आता तीळ टाकणार आहे.
थोडंसं पीठ लावून जे टोक असतं ते बंद करूया.
आणि जसं मी आधी सांगितलं, जे साहित्य तुम्ही नसाल खात ते तुम्ही स्किप पण करू शकतात.
इथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय.
तर अशा रीतीने आणि आता आपण ही अळूवडी आहे ते आपण त्या फोडणीमध्ये टाकतोय आणि छानपैकी आता जे अळूवडी फराळी ही स्टीम करायला ठेवायची आहे मीडियम गॅसवर.
पाणी गरम झालं त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपण हे त्याला कोट होईपर्यंत आणि छानपैकी थोडीशी अशी क्रिस्पी होईपर्यंत फोडणी म्हणजे अळूवडी तोपर्यंत आपण त्याला छानपैकी फ्राय करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी आता ठेवते. पंधरा वीस मिनटं झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता की अळूवडी रेडी आहे.
तर अशा रीतीने आता मी पूर्णपणे अळूवडी फ्राय कर फोडणी झाली आहे.
तर आता आपण त्याला फोडणी देऊया. तर आधी.
तर चला आता आपण त्याला सर्व करूया. तर अशा रीतीने आता मी घेते सर्व क सर्व करते आहे आणि त्याला मी गार्निश केलं आहे. ही जी मधली लाल मिरची होती त्याच्यानेच मी गार्निश केलं आहे. तर अळूवडी रेडी आहे आणि उपवासाला ही खरंच खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की कशी झाली आहे. तर चला आपण आता खाऊया. तर thank you everyone for watching this video आणि नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.